आणि साठवण तलावाच्या आणखी तुमची इथं पण साठवण तलाव जेवढ्या साईट आहेत, किती साईट आहेत?
एकच आहे, ते जलसंधारणात गेला आहे प्रस्ताव.
ती पण मंजूर करून घ्या. आता 101 साठवण आपल्याला करायचे, 37 आतापर्यंत आणलेत मी मंजूर, आणि भविष्यात आणखीन करत राहील. या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या मी त्यांच्याकडे करतो. ती कशी पूर्तता करतात किंवा कसं होकार देतात बघा तुम्ही. आणि त्यांनी होकार दिल्यावर त्यांच्याकडे पाठपुरावा करून घेण्याची किंवा पदरात बार्शीच्या पाडून घेण्याची जबाबदारी माझी असेल. त्यामुळं कधी काही कमी पडणार नाही. फक्त रुसवे फुगवे एवढेच होऊन देऊ नका. ती जर नाही झालं ना, तुम्ही मला जर माझं डोकं शांत ठेवून काम करून दिलं ना, यायला कुठं तुम्ही काळजीच करू नका. म्हणजे बार्शी कुठल्या कुठला असेल त्याचा विचार सुद्धा करू नका. अशा पद्धतीनं आपण काम करू. आणि सगळेजण, मला इतकं मूड आला आता, सगळे भारी भारी दिसली सगळे, त्यामुळे मी आनंदी आज. सगळं माझं समाधान सगळ्यांनी केलं त्याबद्दल सगळ्यांचं मी नेते मंडळी, पदाधिकारी, काका सगळी जायची आज कोण नाही हसत नाही, फक्त भाऊंचं ऑपरेशन आहे. आल्या आल्या महादू मला सांग, येताना जाताना मी भाऊला तिकडे आणू, मी भेटायला येतो, ह्या डोळ्याला त्रास वगैरे होईल त्यांना. आणि सगळेजण आनंदात राहा, मला पण आनंदी ठेवा, मला चांगलं काम करू द्या. कुठलीही गाला अडचण येणार नाही एवढा शब्द देतो. फक्त अर्चनाताईला निवडून आणलं की बार्शी एक बार्शी आणि बार्शीचा विकास झाला म्हणून सांगतो. शब्द संपतो.
भाऊ, सगळ्या शेतकऱ्याला एक शेत द्या की क्षेत्र सहित आमचं दोन चार ग्रामीण नंबर पण.